नजर काढताय
ते काढायचं असतं.
उड्या कशाला मारते?
उडी नको मारू, उडी नको मारू, उडी नको मारू.
दिलूबाई, काय दिलू? दिलू बोला तू कुठे आणलाय मला? एक स्टिचेस इथे झाले, हे दुसरे स्टिचेस. चला इथे बघा आमच्याकडे सँडविच कसं बनतो बघा, चटणी आणि सॉस पण लावला जातो, म्हणून ते असे चविष्ट वाटतात ना खायला.
हम्म.
त्याला चटणी नाही
कोणाला?
या ब्रेडला ना, त्या वर बाजूच्या.
हे लावते ना.
अच्छा, ज्यांना सॉस लावते त्यांना चटणी लावणार ना.
हम्म.
ही आपली कसली चटणी आहे?
कोथिंबीर, लसूण, मिरची.
कोथिंबीर, लसूण आणि मिरची.
येस. आणि मीठ.
त्याच्यात मीठ नाही टाकलंय?
हे विसरली.
मीठ विसरली.
ते काय वरून टाकू शकतो आपण आणि ढवळायचं.
आज आमच्या काजलचा बर्थडे आहे तीन फेब्रुवारीला. Happy birthday Kajal.
Thank you uncle.
सर्वांनी विश करा आमच्या काजलला हॅपी बर्थडे. बघा तुमचा हात, मी हा हा माझा हात नाही, आपले सर्व सबस्क्रायबरचा हात आहे.
सबस्क्रायबर्स.
आज गेस्ट आहेत का? किती आहे?
येणार आहेत, एकच आहे.
एक गेस्ट आहेत ना. आणि परवा किती गेस्ट होते? एकच गेस्ट होती.
हां, सिंगल होते.
सिंगल लेडी होती ना?
हो, दोन दिवस.
किती दिवस होती? सिंगल लेडी बघा दोन दिवस होती. आता पण सिंगल लेडी आहे, चार दिवस आहेत आमच्याकडे, बरोबर आहेत ना?
हो हो.
क्वीन रूम तुम्ही बुक करू शकता. इथं बघा काय आहे बघा, आज काजलचं स्पेशल डे म्हणून तिला जे आवडतं ते सर्व आणलं आहे बघा मी. हा केक ती खाते, हा केक खाते. इथं असंच सुरुवात, बड्डेची सुरुवात तिची अशी करूया. बुबू, बुबूला वाटतं बुबूला खायला बोलवलं काय? कालू, काय कालू?
काय बसले केवढे.
Happy birthday,
Thank you, thank you.
happy birthday, happy birthday. सुरुवात आहे. चला इथे बघा आज आहे प्रॉन्स थाली, त्यासाठी कोलंबी फ्राय होते आणि तिथेच साय साईडला तुम्हाला बोंबील दिसत असेल, का नाही दिसत लपलाय. सोबत इकडे भाकरी बनते बघा. अशी सर्व लंचची थाली इकडे रेडी होते आता. चला आता बघा आमच्या दिलूला डॉक्टरकडे न्यायचं आहे. काय आला माहिती दिलूला बघा इकडे ना इकडे गाठ सारखी आली अशी जाड, इकडे पाठी गेली आहे ती, आणि इथे पाठी पण ना जराशी अशी गाठ आहे, गाठ जराशी पाठीवर पण आहे, तिथे पण आहे.
हा, पाठीवर.
जिथे आपला दोन्ही बुब्बू आणि कालूचा ऑपरेशन झालं तिथेच मी आता त्यांना नेतो, तिला पण.
म्हणजे सर्वांचं ट्रीटमेंट व्यवस्थित होईल.
टाळ्या. दिदू, दिदू टाटा. ए दिलू पुरते आता याच्यामध्ये.
बारीक झाले आमचे दिलू.
हो पुरते.
चला आपलं बघा काम काय ना काय असतंच आपल्याला. आता आपले आपले जे बुब्बू आणि कालू आहे त्यांना वॅक्सिनेटेड पण केलं, वॅक्सिन पण आपण दिलेली आहे आणि त्यांचं ऑपरेशन सुद्धा झालेलं आहे. दिलूची जी गाठ काढायची आहे, गाठ तुम्ही बघाल ना, दिसतं तुम्हाला दिसेल का माहीत नाही, नाही दिसणार दिलूची गाठ. दिलू झोप तू आतमध्ये. चला काय दिलू, गाडी चालू झाली की दिलू जरा बोलायला लागते अशी, तिला अशी गाडी आवडत नाही वाटतं. हा तेच तेच पटकन दिलूचा आता ते गाठ काढायला पाहिजे आता, उगाच कसं नंतर मग काय प्रॉब्लेम नको ना दिलूला. हा ना दिलू, होय दिलू, दिलू अशी बाहेर पण नाही काढू शकत बाहेर यायची. हा बाहेर नको येऊ दिलू, बाहेर नको येऊ. हा बस, हा चला, हा चला दिलू. चला आता फक्त एक किलोमीटर राहिलेला आहे आणि आता आपण डॉक्टरकडे पोचू. मध्ये मध्ये दिलू बघ आवाज देते बघा तुम्हाला कशी, ते साईडला थांबवतो आणि तुम्हाला दिल दाखवतो. दिल कशी तोंड उघडून बघा असेल, आता दाखवतो तुम्हाला. दिलू काय आलं दिलू, जायचं आपण पोचलो थोडाच वेळ, थांब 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 थांब. चला दिलू, हे बघा आमचे दिल बघा कशी शांत बसले, हुशार आमची गाडी बघा. दिलूच्या पाठी बघा काय झालं. काय दिल, दिलू इकडे बघ, इथे बघ, पप्पी दे, हा पप्पी दे, नको पप्पी दे. हम्म काय नाही, चला जाऊया घरी, चला झालं. एक इथे आहे आणि एक इथे आहे बघा, बघा एक इथे सुद्धा आहे बघा. हे बघा आमची दिल कुठे लपून बसली. ओय दिल, दिलू चल बाहेर ये. म्याव. अरे बापरे, म्हणजे ते फॅटच बाहेर आलं ना सर्व ते.
हे आता नाही काढलं तरी वाढत गेलं असतं.
रप्चर झालं असतं तर ब्लिडिंग झालं असतं.
हे आता पण त्याला टाके मारतोय.
या रक्तवाहिनी आतल्या बंद करताय, नाहीतर ब्लिडिंग होत राहणार ना.
हम्म. हो. आता सर ही कसली मशीन म्हटलं तुम्ही?
ही आयडेक्स लॅबोरेटरीज नावाची मशीन आहे. याच्यामध्ये आपण ऑर्गन फंक्शनिंग पेशंटचं चेक करून घेतो. सो आपल्याला अप्रोप्रिएट त्या हिशोबाने मग मेडिकेशन देता येतं पेशंटचं.
All type of blood test होतात त्याच्यामध्ये.
म्हणजे ज्यांना व्यवस्थित उपचार करायचा असेल तर इकडे सर्व होऊ शकतं आपल्याकडे, बरोबर आहे ना? ब्लड
येस, सगळं
कोकण
टेस्टपासून ते सर्व
सगळं सगळं
एंटायर कोकणामध्ये हे मशीन कोणाकडेच नाही आहे.
पूर्ण कोकणात आपल्याकडेच आहे.
आपल्याकडेच आहे.
परत आपलं ह्याचं नाव सांगा, शॉप
हिचं नाव आहे आपलं Samarth pet clinic and diagnostic centre, Salve स्टॉपला, रत्नागिरीमध्ये, पाच किलोमीटर अंतरावर.
कुठे आलं हे? रत्नागिरी स्टेशनपासून आपलं पाच किलोमीटर अंतर आहे, रेल्वे स्टेशनपासून.
ही आता याची दुसरी गाठ पण निघाली आहे.
ही दुसरी गाठ.
हे बघा, असे गाठ निघाले.
हम्म. जे उपचार जर इकडे आणा इकडे आणला तर उपचार व्यवस्थित होऊ शकतो एकदम प्रॉपरली, कारण सर्व आपल्याला ह्याच्यातून पण माहिती पडतं की प्राण्यांना काय देऊ शकतो आणि काय नाही. एक स्टिचेस इथे झाले, हे दुसरे स्टिचेस. म्हणजे जर अशा दुसऱ्या कॅट्सला जर गाठी तिचं अर्ली ट्रीटमेंट केलेलं चांगलं, नाहीतर मग कॅन्सर कन्व्हर्जन होईल ना,
टाका
काही होऊ शकतं, काय सांगणार.
प्रॉब्लेम्स होऊ शकतात नंतर.
हे बघ, काढलेली गाठ, त्याला फॅट डेपो म्हणतात. सी,
अरे बापरे,
त्याचं अँटीबायोटिक घे देऊन त्याला.
चरबीची गाठ.
चरबी जशी असते तशीच पूर्ण एकदम जाडजूड.
हम्म.
हे आता ते तीत त्यांनी हे दात पिवळे झाले ते वाईट करतोय आपण.
टाकूया.
टार्टर तिचं डेंटल स्केलिंग चालू आहे आता आहे.
हम्म. आता तिला आला का जरा होश?
जागी झाली जी बाई.
हम्म, जागी झाली. दिलूबाई, अय दिलू, दिलू बोला तू कुठे आणलाय मला?
चला, झालेलं आमच्या दिलूचं काम. सलाईन बिलाईन लावून ठेवायला लागते ना ती.
हम्म, सगळं कॅथेटराईज करून. आता कसं तिला आपण पुढचे तीन चार तास खाणं पाणी नाही दिलं जरी तरी आपण तिला लागलेल्या गोष्टी आपण दिल्या.
हम्म.
खाली बास्केटमध्ये आहे कॅट. चला सगळं तिचं ग्लुकोज, इलेक्ट्रोलाइट्स हे सगळे आपण तिचं बॅलन्स करून घेतले.
म्हणजे सलाईन थ्रू आपण सर्व दिलेलं तिला.
चला आजीबाई जाग्यावर. आलू स्प्रे दे मला.
ठीक आहे.
हे डायरेक्ट वेट बँडेजिंग आहे.
म्हणजे स्प्रेनेच बँडेज झालं.
वॉटरप्रूफ बँडेजिंग डायरेक्ट स्प्रेने.
ते ऑपरेशन केल्यावरती आपण मारलेलं ना लास्ट टाइम, त्यांना पण मारलेलं आपण.
सिपलॉक सील झालं हे. ओके.
सिल्वर करायला
नाही, आपली कॅट प्रोसिजर नंतर लगेच जागी. माऊ
झोपत पण नाही आणि लगेच पण उठली.
झोपा. आता एक अर्धा तास बसवणार तिला.
हम्म.
दाबून ठेव. उड्या कशाला मारते?
उडी नको मारू, उडी नको मारू, उडी नको मारू. काही करत नाही, काही करत नाही.
असं तर ससासारखी उडी मारली तिने फटकन. ऑपरेशनच्या ओरडली ना तर ओरडली. दिलू थांब,
नखा मारले बघ कसे दिलूने. दिलू हे काय
नको ओढली ना. अरे बापरे बघ. तरी तिची नखं कापलेली आता म्हणून, नाही तर फाडलं असतं तेच.
म्हणून तर, नाही तर फाडलं असतं.
दिलू होय दिल.
बहुत पैसा मिलता है, सब कुछ है, सुकून में है। उनका पेमेंट एक
हा म्हणजे पंधरा. दिलू होय दिल.
बस में बाउलर्स आया था, वियतनाम जाके आओ, मैं सवा लाख का food लिया, सेवेंटी टू बैग्स आया था खाली।
बघ कशी उठायचा प्रयत्न केला. दिलू दिलू
मेरे को दो मेरे मैं मैंने मेरा बिलिंग देखा, मेरा बिलिंग था बैग का।
दिलू.
मैं बच्चे लोग को बोला मेरे को दो हज़ार रुपये दो, बाईस सौ, तेईस सौ, चौबीस सौ।
चला दिलूला बसवलंय बघा. दिलूबाई, हे आपलं दिलूची फाईल आणि आपली दिलू बघा आतमध्ये बसली. बस बस, ए सी चालू करूया, गरम होतं ना. चला बघा, एक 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 आपण कामात काही नाही तरी काम असतोच आपलं. तर दिलूचं पण ते गाठ भरपूर दिवसापासून आम्हाला दाखवायची होती, तर ती दोन्ही गाठ काढले. तिला पाठी एक होती, खाली होती एक आणि पाठीसुद्धा होती एक. आणि उपचाराला पण तुम्हाला लास्ट टाइम सांगायचं विसरलो, अं, त्या आपल्या स्ट्रीट डॉग्स आहेत ना, बुब्बू आणि कालू, त्यांना पण सहा सहा हजार रुपये खर्च आणि आपल्या दिलूला पण आता सिक्स थाउजंड खर्च झाला. पण ती कशी आता आपली फॅमिली मेंबर आहे, तर जे काय होणार ते आपण करणारच. चला, भरपूर तापली आहे गाडी बाबा इकडे.
गाडी जर जास्त तापली असेल ना तर काची अर्ध, बघा काची ना अर्धे उघडे ठेवायचे आणि सर्व ए सीची हवा खाली सोडायची आपल्या पायाकडे, मग ती गरम हवा वरतून लगेच जाते आणि खालून थंड होत येते. म्हणजे गाडी लवकर कूलिंग करायची असेल ना तर ही ट्रिक आहे काय. आता आपली खालून गाडी झाली आहे थंड, आता मी काची वरती करतो बघा. पण आपली शांत बसली. आता दिलूला खाणं सांगितलं आहे सिक्स्टी टू सेवन्टी ग्राम्स तिला खाणं दिल द्यायला सांगितलं दिवसातून, ते कॅट food आहे ते. आणि सोबतच तिला आत्ता खाणं संध्याकाळी सातच्या नंतर द्यायला सांगितलं आहे. मग एवढं सर्व रुटीन आपल्याला <clears throat> माहिती पाहिजे. पेट असणं माझ्या हिशोबाने प्रत्येक घरी गरजेचं आहे. पेट जेवढं आपल्याला चांगलं फील करून देऊ शकतं ना तेवढं कोणी दुसरं करून देऊ शकत नाही. तुम्ही ते बघा मी गाडी कशी चालवते बघा, एक हात दिलूवर ठेवलाय म्हणजे ती जरा शांत, हा आपल्याजवळ कोणतरी आहे. कसं ऑपरेशन असेल किंवा काय असं आजारी माणूस असेल तर त्याच्या जोडीला जो माणूस असेल ना तो स्ट्रॉंग असेल आणि व्यवस्थित असेल ना तर त्यांना पण कसं एक वाटतं व्यवस्थित, हा आपल्यासोबत कोणतरी आहे. इथे बघा भाई पण बाहेरच उभे आहेत बघा, दिलू कालू बुबू पण आहे सर्व. दिलू मॅडम आलेत आमचे ऑपरेशन करून, सर्व फॅमिली मेंबर्स बघा रिसीव्ह करायला आहेत. मम्मी आहे, काजलची मम्मी आहे बाहेर, सर्वजण आहेत बघा बाहेर. दिलूला रिसीव्ह करायला सर्वजण आलेले आहेत. दिलूबाई दिलूबाई, बापरे मोठं ऑपरेशन झालेलं आहे आमच्या दिलूचा.
ए
दिलूबाईचं झालं मोठं ऑपरेशन दोन.
थांब, असे हातात धर, हातात धर.
हम्म.
बाजूला हो. हा
नजर काढताय
ते काढायचं असतं दवाखान्यात आल्यावर.
हा.
इथं झोपली आहे ती.
हो हे ए
हे बघ बुबू कालू,
दिलू
बापरे तुम्ही घाबरला असता दिलूला बघितलं असतं तर.
दिलू
काढू का?
थांबा, औषध ते बंद करा.
दे ते बंद करा दरवाजा.
हा बाई, हा दरवाजा बंद करा. दिलू
आली ना, त्यांना कळलं.
हम्म
थोडं ते हे म्हणजे औषधाचा थोडं असणार तेव्हा.
दिलू, ए दिलू
काय नाही बघायला झालं
दिलू,
कुठे? हा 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 रे, केस काढले. अरे बामा, हो दुखतंय ना.
बापरे बापरे, दिदू ले माझ्या सोना, यो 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 यो.
थांबा. हा असं खाली खाली. हा ई बाबा, हे तिला
ही हे नाही नाही हे नाही आहे,
तिला अजून शुद्ध नाही ना,
उठायला ना. हा शुद्ध नाही.
सुटलं नाही. हा हा दिलू, ए माझी बाबू, ए माझी बाबू, ए माझी बाबू.
होय शपथ. तिला एका ब- घोंगडी टाका ना अशी, चा चादर टाका. नाही, तिला चालता नाही येत आहे, चालता नाही येत आहे.
तिला अजून ते अनेस्थेशिया दिलाय ना तिला.
हा हा, ते अजून ते बरोबर नाही झालं.
हा बाई,
एका चादरीवर बसव ना. चादर नाही काजळ, ती चादर आणू का ते बाहेर?
हे बघ एक इकडची गाठ होती ती आणि इकडची गाठ होती ती.
हा ती मोठी काढली.
नाही गजनीस.
अजून भोवतय तिला.
हो.
दिलू, ए दिदो, ए बाबू, ए माझी बाबू, ए माझी बाबू,
नाही, तिला चा ई नाही, तिला
नको आई, नको, थांबा.
बाबू
चालायला नाही होत आहे.
बसू दे.
ई ई नको, थांब.
तिला शुद्ध हे पूर्ण आलं नाही.
हा,
थांब दिलू थांब.
ते बोलले का असं ते बोलले? हा, मग तिला शी शू करायला नाही जमणार ना असं केलं
हम्म हम्म. केलं तिने तिकडे. आता हिला खाना ना सातच्या अगोदर नाही द्यायचं, सात वाजता खाना द्यायचं.
नाही द्यायचं.
आता किती वाजले?
हा रात्री
तीन वाजले ना? तीन.
ए बाई वे, ती कल्टी मारते बघ.
दिलू थांब.
मला वाटतं ना त्या खुर्चीवर तिला एका जागी बसून ठेवलं.
नाही, खुर्चीवरनं पडली तर खाली.
नको पडेल खुर्चीवर, खुर्चीवरून पडेल ती.
हा, खुर्चीवरच पडेल.
खाली राहू दे.
खालीच राहू दे.
ती थांबेल थोड्या वेळाने.
तिला तिला इकडे इकडे सलाईन लावलेली इकडे.
नाही, पण एक काहीतरी.
हा
हा,
हम्म.
बस आई.
आणि तू बोलते तुला यायचं हॉस्पिटलला, बघितलं असतं का तुम्ही लोकांनी?
केवढं झालं बघा ना.
मी व्हिडिओ कॉल केलेला तेव्हा मी बघितलं, ब्लड वगैरे निघालं.
हे ती कसली गाठ होती वर चरबीची.
फॅट फॅट्स असे जमा होतो. ते बोलले हे वाढतच जात राहते.
चरबी हो.
हां, आणि नंतर ह्याला जाऊन मग कॅन्सरमध्ये होतं ते.
तू सांगितलंस ना त्या काटेन झोक ठोकलेला.
त्या त्याचे नाही झालं ते बोलले.
त्याचा नाही आहे म्हणजे.
मग हे असं अगोदर ट्रीट केलेलं चांगलं. आणि दोन होते ना.
हा, म्हणजे
दिलू शाम शांत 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 दिलू शांत दिलू शांत.
नाही होतं ते असं, पण ते ट्रीटमेंट केलं पाहिजे. गोल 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 फिरते ती.
हा तिला समजत नाही आहे.
हो, ते उठायला नाही होते ना, तेव्हा तिला समजत.
उठायला नाही होत आहे.
उठायला बघते ना.
थांब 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 थांब, अशीच बसून राहता, झोपून राहशी. हा,
बस बस.
ती म्हणशील हे काय झालं, तिला कळत नसेल ना असं काय काढलंय काय.
हम्म.
ती अशी पळते कशी,
ते बघ
हा.
हा तशी पळायला बघते ती.
ई बा, ए नको. अगं लागेल ना तिला, असं लागणार नाही ना म्हणजे जखम.
दिलू थांब, बस दिलू बस. नाही नाही.
ते वर आहे ना, तिला ते दुखत पण असेल आता.
हां, दुखायला लागलं असेल ना तिला.
उठायला
परत उद्या न्यायचं डॉक्टरकडे.
परत न्यायचं आहे.
ते म्हणजे न दुखण्याचं इंजेक्शन असतो ना,
तिला गोळी आहे का?
हा हा
हा,
ते उद्या परत द्यायचं तिला. आणि परत तीन दिवसांनी न्यायचं आहे.
हा हा
जाम मोठं झालं ना ते.
आता ते तिला थोडा वेळ दुखायचं बंद राहील ना, तर तिला दुखायला लागेल ते.
हा.
हां,
मग हे मलम बिलम दिलाय लावायला.
ते लावलंय, ते काय लावलंय सिल्वर कलरचं.
हा.
हा हा हा, ते काय ना दिसतंय ते.
हम्म.